नुसती धावपल. अरे यांना का पळवतोय तू? आता तारो के नीचे से जाएगी मुन्नी आमची.
हा गेलास घे.
मुन्नी ना मुन्ना आहे मोठा. तुझा सारखं वाटतं गोंदवाला
टॅटू म्हणजे मला बी लय आवड ना.
जे केर त्या.
टॅटू बोलला की तसं मला असं वाटत मी हिरोच. गंगा बहती है तो पानी पीने में क्या है.
हाँ ये गंगा बहुत क्या डीओपी ऐसा कर रहा है सर.
ऐक ना,
मल्हारी देव तुझ नावर
काय रे
सोन्याची नगरी तुझी, तू माझा देव मार्तंडा मल्हारी देव, मार्तंडा मल्हारी देवा.
बघ त्याच्याकडे.
नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या ठसक्यावरती. गाणी येतोय देव माझा भेटला, आणि गाणी तुम्ही बघितलेला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे गाण्याची, जाऊन बघा. आणि इथं आमचा DOP फक्त BTS घेतो, काही कामाचा नाही तो, फक्त BTS जमा करून ठेवतोय तो.
ते बोललं बी नाही.
आणि हा आणि इथं धोतर घालतोय आम्ही.
विचारत होते आई.
आणि नेहमीप्रमाणे आमची रिक्षा दुखावलेली असते कधी पण आल्यावर, तेव्हा चेहरा मेकअप आर्टिस्ट ना
अजून जरा क्लोजअप जरा अजून.
सकाळी एवढ्या लवकर उठवून आणलंय, दुखावलेली असते.
कधी बी असा आवाज इथं बसलेलाच असतोय, बघून घ्या जरा, बोल ना कॅमेऱ्यात बघ ना इथे. आणि सॅमी इथं मेकअप बघा, मस्त झाली सॅमीची मेकअप.
झाले थांबा, बंद झाला रे तुझा कॅमेरा.
बंद नाही झाला तो, डिस्प्ले ऑफ झाला. चला
ऑडियन्स भाई, ऑडियन्स.
त्याला जे पाहिजे, त्याला जे पाहिजे
हे ऑडियन्स यांनी स्वतः स्वतः ठरवतोय समोरच्याला पाहिजे का नाही पाहिजे.
नाही पाहिजे बोललो.
नाही पाहिजे बोलतोय मॅगी, तिला बोलतोय मॅगी नाही पाहिजे,
ज्यादा पोट भरला म्हणजे संपला.
तिला मॅगी, ती नाही, तिला नको.
दुसरा भुकाचे मारू का काही करू,
तिला नको बोलतोय मॅगी.
नाही पाहिजे बोललो.
डेंजर आहे. तर चला आता होतोय आपण पण चेंज आणि बघूया आजचा प्रोसेस काय. इथे दिले आम्हाला शालेन कावा अभ्यास नाही केला आम्ही, नाही इथे स्क्रिप्ट दिले आमच्या हातात. स्क्रिप्ट बोलला ना तर स्क्रिप्टेड असते आणि स्क्रिप्टेडच आपण बोलू शकतो. ओके, आपल्या फ्लुएंटमध्ये निघते का? दादा पोरगी आहे का? बघा हा पणाला श्रेयस
राधा ही बावरी हे गाणं याच्यावरनं बनवलं गेलं. राधा ही बावरी, राधा ही बावरी गाणं आहे ना ते ह्याचं.
याच्यावर बनवलंय. हा
मीच तो गाणं
हा.
मीच तो गाणा.
नाही. हा
हा.
गाईज, आता चाललो आहे मेकअप. आमची मेकअप आर्टिस्ट स्टुडिओच्याच बाजूला तिचा क्लास आहे. कोणाला क्लास घ्यायचा असेल तर दीक्षाच्या क्लासमध्ये कॉन्टॅक्ट करा. आणि त्या क्लासची अख्खी बिल्डिंग पण दीक्षाचीच आहे. आणि त्यांनी
असे मेकिंगची पूर्ण व्हिडिओ.
हा गाईज आता
गाइस, हमारा टैटू गायब हो जाएगा.
आणि धनगरचा रोल आहे ना भाईची. बघा इथं टॅटू, इथं टॅटू. खरं जत्रेन तर नव्हता बसला तू? हा हा विकी नाईक तेव्हा शिकव होता ना, मग त्याने घेतला तुझाच हात वाटतं गोंदवाला
विकी नाईकची जवळ बसलेलो. हा, नवीन नवीन होता तवा. टॅटू म्हणजे मला बी लय आवड ना.
जे कर म्हणजे त्या.
टॅटू बोलला की तसं मला असं वाटत मी हिरोच.
तर चला आता दीक्षाला दिलाय काम
ठीक आहे, जेवढं होतं तेवढं ठीक आहे ना. हा ठीक आहे दीक्षा, जेवढा
गेला की
इडन करायचा
कवर तेवढा करून घे, बाकी काही
एवढं लांबून दिसणार नाही त्याला,
आणि टॅटू आता लपवणार आहे आम्ही.
नाही दिसणार ते.
लांबून नाही दिसणार.
आणि आमचं आजचे जे DOP आहेत श्रेयश नाईक आणि आमचे एडिटर बघूया ग्रीन पडदा लावून याचा घालवणे टॅटू VFX use करून.
<laughs> ग्रीन पडदा हाताला गुंड हातात काय होईल आता?
आता काय
तुम्हाला बघूया आता टॅटू काय. ठीक आहे, थोडा समजून घ्या जरा. तुम्हाला जर गाण्यात वगैरे असा टॅटू दिसलेला असेल ना तर समजून घ्या. आमचा जरा मॉडर्न धनगर आहे आमचा, थोडासा समजून घ्या. चला बघूया तुम्हाला पूर्ण हे पोरांपोर गेलते.
पोरात पोर खेळतो.
अजून
गाईज आता लोकेशनवरती आलोय आम्ही, जिथे धनगरचा रोल आहे जो सॅमीचा आणि कॅरेक्टर. आणि हिचा बघा काय चाललंय. काय आला, काय आला तुला? खरं खरं सांग काय आला. ही बोलते बघा, हे घुंगरूंचा आवाज येतो ना, बोलते बकरी लोक बोलते अंगावरती येतील. असं नसतं. चल
नको ना, घे ना.
चल
घे ना प्लीज.
श्रेयस, ही काठी देते माझ्याकडे, बोलते बकऱ्या बोलते अंगावर येतील बोलते.
घे ना.
नाही चल ये.
नको ना,
हे कोणी काठी घेऊ नका हिच्याकडून.
नको ना, मी तुझा परत मेकअप नाही करणार.
बघा मला ब्लॅकमेल करते होते, परत मेकअप नाही करणार होत कोण.
घे ना.
चल इथपर्यंत आहे, बांधापर्यंत आहे, बांधापर्यंत.
नको ना, येत नाही.
अरे बांधापर्यंत आहे. अरे ये ये बांधापर्यंत. बघितला बघितला बघा एक पोरींची किती साईड घेतो. हा हा हाच तो माणूस, हाच तो माणूस.
बघ ना, बघ बघ बघ, हात हा बघ, हा बघ, वाटोळा गेला.
बघा देव बघतो, समजला ना, देव बघतो.
देव तिथं गाडीत आहे आमच्या.
हे घे.
पाडला ते तर ते लाव जरा.
ती काठी मी घेते.
नाही येणार अंगावर.
आणि इथे आहे बघा काय रे
कोण मी का तो, मी का तो.
दादा बघ किती क्यूट आहे.
तू का ती.
मी
<laughs> आणि हे बघा इथे मेंढरे वगैरे आहेत आणि हे मेंढरेची मालकीन.
एक नंबर.
चला आकल्या मेंढरा आकल्याची कामं घेतल्या ना आता.
चप्पल दे.
गाईज इथे पाहू शकता तुम्ही, आमचा शूट पण चालू आहे, माझा BTS पण चालू आहे. आणि इथे सॅमी <laughs> धरगर म्हणून हाकलतोय. मेंढरा आहे बघा या साईडला, हा पूर्ण इथे मेंढरा आहे त्या साईडला, इकडं आणि या साईडला पण आहेत. हे बघा पूर्ण नुसती धावपळ चालू आहे स्टेक घेण्यासाठी, नुसती धावपळ. अरे यांना का पळवतोय तू? अरे
त्यांना पळवतो तू.
ये क्या है? कैसा लगा? काटा लगा, काटा लगा, काटा. अक्षय हे बघा गाईज, इथे बघा रक्त बघा गाईज, रक्त, खून खून.
खून.
चल आता फ्रंट फॉलो कर त्यांना, चालू दे. चल
चला आम्ही बरेचसे
हा
तुझ्या हिशोबाने शॉट.
आज BTS घेताना येते नीट,
हे मस्त येतं हे बघ.
हा चल शॉट.
कारण की स्वतः ऍक्ट करतो त्याच्यामुळं. चला गाईज आणि म्हशी आता पोचतोय. आपल्याला एक बाबा भेटलेले आहेत, धनगर आहेत जे इकडून, ते आपल्याला वाट दाखवत येते, कारण की मला लागलाय चकवा. पण आता ते दाखवणार आहे बघा या साईडला आहेत समोर. आणि मस्त आता त्यांच्यासोबत चाललोय. जाम ताण आणि भूक लागलेली आहे, पण बघू आता पुढे गेल्यावरती काय भेटतं. आणि इथे बघा काय चाललंय, काट्यात गेलेला असता.
परत पडला
अरे रे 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 रे. गाइस चांद नवाब चावड़ा के साथ दिल्ली, और इधर मैं आपको दिखा रहा हूँ बजरंगी भाईजान की शूटिंग. आमची मुन्नी बघा आता तारो के नीचे से जाएगी मुन्नी आमची.
हा गेलास घे.
मुन्नी ना मुन्ना आहे मोठा. बाबा गेला रे गेला तारो के नीचे से. आणि आता आमचा छोटूसा मुन्नू चाललाय सापाट एकदम निघला. हे बघा सट करून निघला. आरामात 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 आरामात. आणि आतमध्ये आता टेक आहे, मोस्टली धावपळ करून टेक आहे. आम्ही एका गावात होतो आणि आता धावत धावत दुसऱ्या गावात आलो शूट करता करता करता. इथून टेक घेतोय आणि चालता चालता ना आम्हाला एक बाबा भेटलेले आहेत.
कुठे आलात? हा या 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 या, चालत या चालत या चालत या. हा
आला आला क्या बात क्या बात.
गाणं लावतो का गाणं लावतो का गाणं? शॉर्ट मिळाले का मला टाकायला?
हा टेक झालेला आहे आमचा आणि जर निघतोय, बाप रे बाप, काहीतरी बनवाय. काय घेतलंय बाबू बनवायला? क्या लिया बनाने के लिए? क्या लिया है?
क्या है ये? कौन सा मच्छी है?
मारली विरली लेन बघ कधी जेवायला बनव. एक मिनिट थांबा, यांचा ब्लॉग बनव.
ए कुठली मच्छी सांग बाबू, मच्छी सांग ना
ए ए ए ए, मोबाईल दे ना यांचा.
कुठली, कौन सी मच्छी है?
नको चल बा, चल हाय हाय.
ए दीदी कौन सी मच्छी है, कौन सी मच्छी है?
थांब, ए तुझा जरा मारली
नाव काय त्याचं?
हैं तो रील्स ना क्या है?
कौन सा मच्छी है भाई?
हैं?
ते थांब.
कौन सी कुठली मच्छी है?
ए मॅक तुझ्या बाजूला कर आता.
ते घेतलं आम्ही मच्छी बनवायला.
तर गाईस तुम्ही बघू शकता ही छोटी छोटी पोरं आहेत आणि इथे ईट भट्टी आहे समोर आणि ईट भट्टीच्या समोर त्यांनी कुठेतरी जाऊन मरल्या जमा करून आणल्यात बघा मरल्या. आणि त्यांनी स्वतःनी
मॅक दादा इधर रेडी हो गए.
झालाय आणि परत टचअप केलाय गाईज. तुम्हाला असं वाटत असेल का शूटमध्ये डायरेक्ट मी बुटं घाल कुठे, ॲक्च्युली आल्या आल्या जेवलो पण एवढा विसरलो जेवताना पण घ्यायचा होता BTS, पण काय असू द्या जेवलो काय तेच जेवतात जे तुम्ही लोक पण जेवतात. फक्त एवढं झालं का माझ्या गोप्रोमध्ये चार्जिंग नव्हती म्हणून आता बॅटरी फुल केली आहे. आणि आता चाललोय मेन रिहर्सल आता आहे जे आम्हाला लिपसिंग करायची, मला नाही म्हणजे सॅमीला करायची, आणि मला त्या लिपसिंगला मला भाव द्यायचे थोडासा. गाईस कंप्लीट मला इथं ना उन्हात आहे बघा, उन्हात मी तुम्हाला चारही साईडला दाखवते, काहीच नाही सावलीसाठी. 4 तास ना सॉरी अर्धा तास थांबून ठेवलं आहे बघा. आणि ते बघा तिकडं उभे आहेत ती लोकं, तिथून कॅमेरा मारतात माझ्यावरती, तिथून एवढा लांबून ती लोकं कॅमेरा मारतात. आणि मी इथून आलो आणि टेक बघा इथून चालत जाऊन तिथं इथून कमीत कमी 30 का 40 टेक घेतले चालेल. मला एवढा ऊन लागतोय काय सांगू काय तुम्हाला, जाम बेकार ऊन लागते, जाम म्हणजे जाम बेकार ऊन लागतंय. तुम्ही गाण्यात बघितलेलं असेल की आम्ही असं काट्या मारत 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 जाणार आहे, म्हणजे मारलं आहे खूप सारे टेकमध्ये. आणि हा बघा इथे या साईडला ना हाजी मलंग आहे, म्हणजे हा हाजी मलंगचा बॅक साईड, आपल्या नेवाली त्या साईडला आहे, म्हणजे आमचा गाव त्या साईडला, म्हणजे आमची त्या साईडला कल्याण डोंबिवली त्या साईडला आहे. आणि हाजी मलंगच्या बॅक साईड आहे, मागची साईड आहे जो इथे आहे. चला आता टेक झाला इकडचा, लोकेशन पण चेंज आहे. तुम्हाला जो प्रत्येक टेक दिसतो ना, प्रत्येक लोकेशन आम्ही ना 10-10 15-15 किलोमीटरनी चेंजेस आहेत. पूर्ण असा गोल फिरवला अक्षयने आम्हाला आज पूर्ण वावंजा जेवढे पण इकडे काय काय कुठं काय काय नावं बी नाहीत गावांची, मोरबे ते कुठला पाडा आणि त्याची गावा पूर्ण डोंगर भाग फिरवते आम्हाला. इथे वीट भट्ट्यावर आणले सर्व. हे बघा आता इथून येणार आहे मी, हे बघा इथून मी असं जाणार वॉक करत, नाही थोडा पुढे. ब्लॅक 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 चेहरा झालाय ब्लॅक. <laughs> हे बघा आता आम्ही इकडे बसलोय, थंबनेलसाठी पण बनवतोय.
तुला इकडे इकडेच बघून नाच.
आणि हे बघा
थोडे गाणं नाही, स्पीकर जरा जवळ घेतो, तिथे बसले.
गाणं आहे या साईडला,
पहिले त्या दाखव जांभया.
<laughs> ते पण आलाय जांभई पण इथे. आलो देवा वाटून जाव वादला मधी देव. आता डान्स करेल बघा सॅमी कसा.
हे तुझ्या दारी आलो देवा रूप.
का
तू नाचतो ना असं पडला बोल ना की तू मागे बघ खाली असं.
तू घे हा शॉट घे, तो नको त्याच्याने काय एवढा एवढा फ्रेम लाव त्यांच्या दोघांचा.
मी पडू ना
हा कोणत्यावर लावतो, ह्याच्यावर का त्याच्यावर?
हा तुला पाडायचं म्हणजे तुला लागला असा आहे ना, असा ना तू असा आता त्याच्या मागे येतो आणि खाली वाकून तू असं एवढा कटेल सीट बस टाकतो.
फॉलो करता येते ना.
फक्त ऍक्शन करा मला ठेचलो पडलो मी खाली.
शूट घेतला तर रिशूट करायला हवं आपल्याला. इथं आमची सर क्या है सर, क्या है DOP ऐसा कर रहा है सर, <laughs> ऐसा है.
काय आता मग शॅडोचा कुठपर्यंत आलाय? शॅडो कुठून आले? ऐक ना, शॅडो कुठून आले?
<laughs> पाहू शकता तुम्ही हा पाणी आता पिणार.
गंगा बहती है तो पानी पीने में क्या है,
हाँ, ये गंगा बहुत है, पर ये
लेकिन ये गंगा में बहुत हगरी का और मुत्री का पानी आता है. ये सब जगह का एक जगह की जगह हो रहा है पानी.
सब सब जगह का इधर और इधर
कैसा पीने का और कैसा क्या करने का?
ये जगह पीने लायक ठीक है. इधर शाम को बैठने का है, देखो इधर दिक्कत है तुमको, इधर बैठने को कड़क है. इधर ऐसा लाने का स्टॉक और ये इधर बैठने का. आता रोड ठीक आहे. इथं आपण पाण्यावर नाही का असं फेकायचं बघा, झुप पाण्यावरती असा आपला दगड असा उडत जात होता डायरेक्ट. तुम्हाला आता काय दिसतं इथं भाई? बघा आमचा पूर्ण सेटअप रेडी आहे भाई. काय सीन काय आता?
फायर, बॉनफायरचा सीन आहे.
ते समजलं, ते बघून पण समजलं. दुसरं काय आहे? काय यार तू अक्षय इकडे, याला मी विचारलं काय सीन आहे, तो बोलतो बॉनफायर. ते दिसतंय आम्हाला, अजून काय सीन आहे?
अजून सीन आहे, आमच्या गावातली एकाची बायको पळून गेली.
लिपसिंग वगैरे तुमचा आणि तुमचा आणि जो ऍक्टर होता ना, जो मगाशी पडलेला, त्याच्या पायाला हळद पटकी लावणार आहे.
अच्छा,
देव देव
ओ हा, हे मला विचारायचं होतं.
ते नव्हे, ती शेजारीची बायको पळून गेली, हा सीन झाला मोठा.
जमिनीवर उतरणार आहे.
अच्छा, आणि श्रेयस नाईक सोबत असं काय आहे का?
नाही, मी इथेच आहे.
अच्छा, ते इथेच आहे का? ठीक आहे, ठीक आहे, असू द्या.
ते BTS कोण काढते?
आणि हे आमचा पूर्ण सेटअप लागलेला आहे. इथं तुम्हाला प्रत्येक याच्यात ना मशाल आहे बघा इथं. नंतर हे मशाल पेटवलेली दिसणार आहे, जो तुम्हाला दाखवणार आहे. आणि याच्या 17 वेळा हे धोतर निघतं हे माणसाची.
हा, तुम्ही लुज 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 बनता मग.
तुमचा फिटिंग नाही का मग?
नाही नाही, गेला गे ड्रोन संपला संपला की गोप्रो
<laughs> नाही, रात्रीचा गोप्रो एवढे क्लॅरिटी नाही देत.
के बाय त्या गोप्रो मोबाईल घेतलेला पप्पा हे बघा.
हा, इथे आमचे प्रोड्युसर काहीतरी हळद लाविली आमची दीक्षा नवरीला.
ना भाई, तुझं पाय कुठे? तुझं पाय आण. असं रे, तुझ्या पायाला पाय कुठं लेप लेप गेले लेप.
तर चला, आता माझ्या पायामध्ये लागलेलं होतं एका सीन मध्ये. सो आता ते असं गेटअप आहे, ते चला तुम्हाला दाखवतो पुढं नंतर.
1 2 3.
सोन्याची नगरी तुझी, तू माझा देव मार्तंड मल्हारी देवा
बरोबर होता.
हा, परफेक्ट होता,
तुझं नाव.
तुझ्यामुळे मी चुकलो, तू मागे गेला म्हणून काहीतरी गेला, तुझ्यावर नजर होती माझी.
कोण? अरे मी इकडे आलो.
चला चला पटकन परत परत.
चला पर ऐक ना, मस्त वाटतं, ऐक ना.
सोन्याची नगरी तुझी, तू माझा देव मार्तंड मल्हारी देवा तुझं नावर.
मार्तंड
ओके, कट. बघू
श्रेयस आला याचा फील,
क्लोजअप पासून थोडं हे घे बघ.
फील मस्त आलाय, पण बघू एकदा.
याचा फील आला.
ह्यात
4.
सोन्याची नगरी तुझी, तू माझा देव मार्तंड मल्हारी.
तू माझा देव मार्तंडा मल्हारी.
तुझा पाय आहे, पायाचा अभिनय कर.
याच्यात दिसतोय. हा हा, काय ना बघ, देवाकडे बघ.
मग मी काय करू?
असा टेन्शन, असा डिप्रेशन मध्ये थोडा.
अगं बाई, बसले बे कशी कशी बसले मॅकी?
स्टार्टिंग कशी करशील?
असं वाटतं नाही, असं
वाटीतनं काढून घेण्यापासून.
पहिले मी वाटी घेईन हातात, मग लावी.
वाटतं मॅकची हालत.
सोन्याची नगरी तुझी तू माझा देव, मार्तंड मल्हारी देवा तुझ नावर.
असं एक फॉलो असा घेतोस का पट्टा?
पाय
आले तर लावी ते ग सावत्या
हलका पॅनिंग घे गिम्बलने.
माझा हागले.
माल्याला.
दाखव.
ऐक ना, हा याचे लावायचं एक परत घेऊ एक्स्ट्रा. ती मशाल लावा.
भाई आम्ही पाहिजे आलं आज.
<laughs>
अरे सॉरी मॅकची
अरे किती वेळा लग्न आता देवाच्या लग्नाचा विषय करले, आता परत कुठं आणते लग्नाचा विषय, लोक कन्फ्युजन
मग कधी आहे एवढा?
लावा ना, चला.
होतात.
एक थांब, पहिला हा शॉट बघूया ना.
माझा झाले ना म्हणून.
हा घेतला असेल तर मग तो तुझाच घेईल ना.
हा तेच होतंय. चला आता माझा पाय हागले,
ते हलका हलका शॉट कुठे पॅन केलाय?
अगं वये
पिवला पिवला हागले, बारीक पोऱ्या.
अरे टाईट नाही पॅन कर, असा असा पॅन कर जा.
भाई आमचा डीओपी डायरेक्ट खाली बसून झाले शूट घेतो.
अरे हा असा घे, असा असा पॅन कर. चल ती लाईट लाव ना बाबा.
डीओपी तो नाही ते
मग आज कोण आहे?
होय ऐक ना श्रेयस,
नवीन श्रेयस नाईक.
श्रेयस नाईक बाबा आजचा डीओपी बघ.
आपला अक्षय ती लाईट
डीओपी इकडे बघ जरा.
हे लावू का रे?
स्माईल
सोन्याची नगरी तुझी तू माझा देव, मार्तंड मल्हारी देवा तुझ नावर.
बघ त्याच्याकडे. Frame frame light frame.
1 2 3.
सोन्याची नगरी तुझी तू माझा देव, मार्तंड मल्हारी देवा तुझ नावर.
क्या बात है, मस्त. क्या बात है, मस्त. परत ये वन मोर. लिपसिंग आता फक्त.
सोन्याची नगरी तुझी तू माझा देव, मार्तंड मल्हारी देवा तुझ नावर. कैवारी तू माझा राजा, देवा तुला म्हणू का
ऐक ना, ह्याचा टाईट मगाशी घेतलेलास ना एवढा, हा मग झाला, मिळालं नाही.
देवा तुझ्या भेटीचा.
Okay done. नाही व्लॉग
ब्लॉग आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.
चल घेऊया चल.
सबस्क्राईब करा.
नाही नाही, सबस्क्राईब करा.
हा चालेल नक्कीच.
हे पकड, खाली बस अक्षय, तू इकडे खाली बस.
हा चालेल.
चल लवकर लवकर
सासूसला बोलो, सासरेसला बोलो और बेल क्या बोलताय, बेल आयकन घंटी बजा.
उचल उचल मशाल. हे बघ अक्षय, श्रेयस बघ मशाल ती बाजूला बाजूला बाजूला. श्रेयस मशाल बघ ती.
सासरा झाले, सासू झाले, यश यशने बनवलेली ना.
आणि गाईज प्रेम आणि प्रतीक हे दोन व्यक्ती एकच आहे आणि त्याच्यामध्ये टॅलेंट पोरीचा पण आहे.
11 कट्टा काढ. Ready roll roll roll
तुम्हाला माहिती आहे त्यांनी लगीन झाले आले पोऱ्या करले 2 वर्षाचा.
आणि एकदा ना काठी
मॅक बीटीएस घे.
ऐक ना, ये बाय
आपटशील.
श्रेयस काय चाललंय?
टिश्यू रेडी
श्रेयस चाललंय काय?
इकडे घे लेन्सवर.
श्रेयस चाललंय काय?
दे रे सोन्याची काय देवा
आशिकी आशिकी दा.
ए प्रेम ते इकडे बीटीएस घेतो.
तो ते घे
सोन्याची नगरी तुझी तू
बीटीएस घे ना इथे इकडे दे.
आणि इथून समोरून
माझा देव,
ती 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 बीटीएस घे ना.
बीटीएस घे ना तुझ्या मोबाईल मध्ये.
मार्तंड
ओके चालूच.
अरे
मल्हारी देव.
रेडी आता
सोन्याची नगरी तुझी तू माझा देव, मार्तंड मल्हारी देव तुझ नावर.
काय रे?
सोन्या
अरे बाबा, मी इकडे बाबा. It's okay, all okay. बघू आता इथं येऊन कसा काय विषय आहे त्या.
माझा देव मार्तंडा मल्हारी देव तुझं नावर.
काय रे?
नको छाती ती ते सांगतो
पिशवी द्यावी. भंडारा फेकले त्याच्या.
मिळाला ना?
बस झाला.
हा.
हा मग.
वाटतं रे तुला?
Okay, done done.
चला, फायनली आमचा पॅकअप झालेला आहे. चला अक्षय, thank you, thank you. एक मिनिट, हा, thank you so much. खूप सपोर्ट केला भाईनी आणि याच्याबद्दल मी जेव्हा गाणी एखादा लॉन्चिंग असेल, प्रमोशन तेव्हा सांगेन मी. आता व्हिडिओ खूप मोठी झालेली आहे, आता तुम्ही लोकं बघणार आहे, मी नक्की सांगेन तेव्हा.
धन्यवाद, धन्यवाद.
Thank you, thank you, thank you. चला, आणि इथे अक्षय ब्रो, thank you. आणि भाई आपला नेहमी सपोर्टला असतो. आणि गाणी बघितले नाही असेल तर गाणी अजूनही जाऊन बघा आणि अजूनही असे मोठे मोठे प्रोजेक्ट तुम्हाला बघायला भेटणार आहे काहीतरी नवीन. चला, आणि Thaska Marathi या युट्यूब चॅनलवरती गाणे आलेले आहे. आमचे डायरेक्टर, प्रोड्युसर, सर्वे सर्व आमचे चॅनलचे. <laughs> चला मामा, चला. आणि आमचे गाण्याचे हे डीओपी आहेत.
अरे बाबा, डीओपी नाही.
डीओपी आहेत आमच्या ठसक्याचे डीओपी आहेत. आता सध्या एडिटर झाले त्या गाण्यासाठी. चलो ब्रो, अकल, चलो. इथं प्रेम प्रेम नाम है मेरा. चलो बाबा.
आप सब कैसे हो?
Thank you. दीदी, आप बोलिए हमारे चैनल के लिए लाइक, शेयर, सब्सक्राइब करने के लिए.
तो गाइस, वो ऐसी बात है कि हमारे मैक का जो चैनल है उसको प्लीज लाइक, शेयर और सब्सक्राइब कीजिए.
Thank you, thank you, thank कसली केलेला हो. Thank you so much.
चला ना, चला ना, ए चला, ए, उठ.
चला, आणि आमची वहिनी पण इथे आलेली आहे. Thank you so much makeup artist Diksha Gaikwad या ऑफिशियल इंस्टाग्राम आयडी वरती जावा, डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे, फॉलो करा आणि क्लासेस जॉईन करा.
न्यू पाली दैवत.
दीक्षा ब्युटी पार्लर, शी ब्युटी पार्लर.
ऍडव्हर्टाइजमेंट करतोय.
मग ब्युटी पार्लर.
हा, नाव आहे तिचं स्टुडिओ. I my sorry.
चलो चलो, चला चला भाऊ, बाय बाय बाय. तर चला, गाणी अजूनही बघितले नसेल तर गाणी जाऊन डिस्क्रिप्शन मध्ये लिंक आहे, जाऊन बघा. देव माझा भेटला Thaska Marathi या युट्यूब चॅनलवरती. चला बाय, भेटूया.
मला यायला म्हणजे खूप कारण की.
Thank you so much.